पाठ आठवा गुणग्राहक राजा तिशी ओलांडलेले सयाजीराव गायकवाड फेर फेरफटक्यास निघाले बरोबर मानकरी नारायणराव घाटके होते एवढ्यात मुलांचा हसण्या खिदळण्याचा आवाज ऐकू आला महाराजांनी घोडा थांबवला आवाजाच्या दिशेनं पाहिलं तिथं एक वडाच झाड होत एक पोरगा माकडा सारखा उड्या मारत खोडावर चढला दुसरा पोरगा त्याचा पाठला करत होता पहिल्यानं पारंबी पकडली माकडासारखा झोका घेतला घोड्यावर बसल्यासारखा फांदीवर बसला दोघा पोरांचा सुरपारंबीचा खेळ सुरू झाला सयाजीराव महाराज देहफान विसरून खेळ बघू लागले मनान त्यांच्या बालपणातील मौजे कवळाने गावी आले तेथील मारुती मंदिराजवळील वडाच्या झाडावर चढले पोरांसोबत पारंबी खेळ खेळू लागले थोड्या वेळानं महाराज भानावर आले स्वतःशी हसले निघताना मानकऱ्यांस म्हणाले पोर चपळ आहेत कोणाची पोर आहेत ही विद्याधिकाऱ्यांना सांगून त्यांना राजवाड्यात बोलवा सयाजीराव गायकवाड राजवाड्यात परतले पण वडाच्या झाडावर माकडासारखी चढणारी आणि उतरणारी पोर त्यांना नजरेसमोर दिसत होती घडलेला प्रसंग त्यांनी महाराणी साहेबांना सांगितला त्यांनीही तो खेळ पाहण्याची इच्छा व्यक्त केली सयाजीरावांनी विद्याधिकारी श्री काटावालांना बोलावलं नजर पागेतली ती पोर शोधून आणायचा हुकुम केला नारायणराव घाटके यांनी त्या पोरांची नाव व राहण्याच ठिकाण सांगितलं विद्याधिकाऱ्यांचा शिपाई त्या भागात पोहोचला त्यानं पोरांचा शोध घेतला गजानन आणि काळूला साहेबांकडे घेऊन आला झाडावर चढण्याचा तुमचा खेळ बघून महाराज खुश झाले हा खेळ महाराणी साहेबांनाही पहायचाय उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही दोघे राजवाड्यात या विद्याधिकारी मनाले गजानन हा यशवंतराव माणिकचा तर काळू रहीम चाबुकस्वारचा मुलगा होता महाराजांनी पोरांना राजवाड्यात बोलावलं गल्लीत वार्ता पसरली पोरांची उत्सुकता वाढली तरीही घरच्यांना काळजी वाटू लागली कारण महाराज शिस्तीचे होते दुसरा दिवस उजाडला विद्याधिकाऱ्यांनी पोरांना राजवाड्यात आणले दोघांचे सदरे मळलेले होते मात्र चेहऱ्यावर तरतरी होती राजवाड्याच्या समोर झाड महाराज आणि राणी साहेब पोरांना घेऊन तिथे आले बरोबर तीन राजपुत्र ही होते बसण्यासाठी बाजूला सोफे ठेवले होते काय नाव बाळांनो तुमच महाराजांनी विचारताच गजानन म्हणाला माझ नाव गजानन मानी आणि हा काळू चाबुकस्वार बुक्सवार छान आम्ही परवा तुमचा खेळ पाहिला आज राणी साहेबांना तो दाखवा गजानन काळूला खून केली मानकऱ्यांनी सूर तयार ठेवला होता हात लांब व करंगडीच्या जाडीची ती काठी होती काळू ना सूर हाती घेतला एक पाय थोडा उचलून पायान खालून सूर दूर फेकला गजानन तो सूर आणायला धावला तो पर्यंत काळू सरसर झाडावर चढला काळू आणि गजाननची झाडावर चढण्या उतरण्याची कसरत सुरू झाली शेवटी गजाननं काळूला पकडलं आता गजाननं सूर फेकला आणि तो सरकन झाडावर चढला काळू सूर आणून त्याच्या मागे वर चढला गजानन फांदीच्या टोकावर जाऊन लटकला काळू जवळ येताच त्यानं जमिनीवर उडी मारली पुन्हा तो खोडावर चढला गजाननला बाद करना काळूला जमेना दोन्ही पोर धाव घामा घामाघूम झाली महाराजांनी खेळ थांबवला दोघांना जवळ बोलावलं खुशी त्यांची पाठ थोपटत ते म्हणाले छान खेळात खेळात हार जीत महत्वाची नाही खेळणं महत्वाच आहे आम्ही तुम्हाला बक्षीस देणार आहोत महाराजांनी घाटग्यांना खून केली एका तबकात जरीच्या दोन टोप्या होत्या त्यांनी गजाननला जवळ बोलावले तू हरला नाहीस म्हणून ही भर जरी टोपी बक्षीस असं म्हणून त्यांनी त्याच्या डोक्यावर टोपी ठेवली काळोकडे वळत राणी साहेब म्हणाल्या तू पाठला छान केलास म्हणून मी तुला ही जरीची टोपी बक्षीस देत आहे तुमचा खेळ पाहताना आम्हाला आनंद झाला एवढंच नाही तर आम्ही खेळत आहोत असा अनुभव घेत गेलो महाराज म्हणाले त्यांनी पोरांना बसवलं मिठाई खाऊ घातली पोर घोडा गाडीतून घरी परतली त्यांच्या खेळाची आणि टोपीची गोष्ट मोहल्लाभर पसरली गजाननच्या शाळेत वार्षिक बक्षीस समारंभ होता महाराजच बक्षीस समारंभासाठी आले होते एक पोरगा पुन्हा पुन्हा वेगवेगळी बक्षिस सा घेण्यासाठी येऊ लागला अभ्यासात चित्रकलेत एवढंच काय हस्ताक्षर स्पर्धेतही तोच होता अठरा बक्षीस त्या पोरानं घेतली महाराजांनी या गजानन मानिकला ओळखलं त्याला बघून त्यांना आनंद झाला ते म्हणाले बघू तुझ हस्ताक्षर गजानन कागदशाई मिळवली कामटीचा बुरु केला कागदावर लिहिलं श्रीमंत सयाजीराव महाराज की जय महाराजांनी त्याला जरीची टोपी बक्षीस दिली विद्याधिकाऱ्यांकडे वळून ते म्हणाले पोरगा गुनी आहे त्याकडे लक्ष द्या उद्याच हे बडोद्याच रत्न आहे हाच मुलगा पुढे बडोद्याच राजरत्न गजानन मानिकराव झाला